मी अरुण घोडके, Shivchintan. या देशाच्या स्वातंत्र्याचा, लोककल्याणाचा प्रथम विचार करणारा महान द्रष्टा, या देशाच्या आरमाराची प्रथम मुहूर्तमेढ रोवणारा महान मुत्सद्दी, तसेच या देशातील सार्वभौम राज्याची प्रथम संकल्पना सिद्धीस नेणारे आदर्श राजे म्हणजे राजे शिवछत्रपती. असा राजा होण्याचे भाग्य शिवछत्रपतींच्या पूर्वी कोणालाही लाभले नाही. छत्रपतींचे राज्य किती मोठे होते, त्याचा विस्तार किती पल्ल्याचा होता, त्याचे उत्पन्न किती कोटींच्या महसुलाचे होते, त्यांची सैन्य यंत्रणा किती सुसज्ज होती, अगर त्यांची रणनीती, राजनीती, धर्मनीती कशी होती यावरच त्या राज्याचा मोठेपणा नाही, तर ते एक स्वतंत्र प्र प्रज्ञेचे, स्वयंप्रेरित प्रतिभेचे स्वायत्त लोकप्रिय लोकराज्य होते व येथील परकीय धर्मांध सत्ताधीशांच्या आणि स्वकीय लोकद्रोही, देशद्रोही लोकांच्या नाकावर टिच्चून निर्माण केलेले आदर्श राज्य होते. लोकाधिष्ठित लोकप्रिय लोकशासक होते. राजा शिवछत्रपतींचे श्रेष्ठत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व हा देशाच्या स्वाभिमानाचा चालता बोलता इतिहास आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.